नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बेसनचा पोळा तयार करूया. त्यासाठी बघा मी साहित्य काय काय घेतलं आहे ते. तर इथे मी बेसन घेतलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, हळद टाकली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे आणि कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकला आहे. आणि हे सगळं मिश्रण मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. एकदम जर आपण पाणी टाकलं तर पातळ होईल, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर बघा इथे मला पाणी थोडं कमीच पडलं आहे, तर अजून मी थोडंसं ह्याच्यात पाणी वाढवणार आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या जर ह्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तर इथे बघा मी आता थोडंसं ह्या बॅटरमध्ये पाणी वाढवणार आहे, कारण थोडं पातळ केलं ना की बेसनच्या पोळ्यांना कर कुरकुरीतपणा चांगला येतो. असे एकदम मुलांना कसे कुरकुरीत आवडतात, अगदी करकर आवाज यायला पाहिजे असे. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपण त्यांना पातळ करून घ्यायचं बॅटरला, कारण एकदम पाणी ओतलं तर पातळ होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाका. तर अजून आपल्याला थोडंसं पाणी ह्याच्यात लागणार आहे, तर मी आता थोडंसं पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा इथे मी थोडं अजून पाणी वाढवते आहे आणि आपण पॅन पण तापत ठेवलेला आहे. तर आता अजून हे पाणी टाकलं आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर इथे बघा मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि छान आपलं असं आता हे बॅटर तयार झालं आहे. तेलसुद्धा आपलं बघा पॅनमध्ये तापलं आहे. तर इथे असं आपण व्यवस्थित पातळ एकदम पोळा घालायचा, म्हणजे मग तो कुरकुरीत चांगला होणार आणि खमंग पण छान लागतो चवीला. तर इथे बघा मी पातळ असा हा बेसनचा पोळा पसरवून घेतला आहे. आणि जेव्हा पण आपण तिखट डाळ करतो, गोडी डाळ करतो, त्याच्याबरोबर बेसनचा पोळा चांगला लागतो. आणि जेव्हा कधी आपल्याकडे पर्याय नसतो भाजीचा, त्यावेळेस आपल्याला असा काहीतरी पर्याय शोधावा लागतो. शेवटी आपण भारतीय नारी आहोत, त्याच्यामुळे असा काहीतरी पर्याय शोधणारच. तर इथे बघा मी बेसनच्या पोळ्याला दोन मिनटं झाकून ठेवलं कांदा शिजण्यासाठी आणि छान असा कांदा आपला शिजल्यानंतर आपण बेसनच्या पोळ्याला पलटी मारली आणि चांगला करपूस होईपर्यंत बघा आपण हा बेसनचा पोळा भाजून घेतलाय आणि चांगला कुरकुरीत करून दिला ना मुलांना की त्यांना पण खूप आवडतो खायला तो. तर इथे असे ना मी सगळे बेसनचे पोळे आहेत ते असे व्यवस्थित कुरकुरीत करून घेतलेत आणि इथे असे आपले बेसनचे पोळे तयार झालेले आहेत. धन्यवाद.